बातमी पालघरहून. पालघरमधील अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणी मुख्य आरोपी अविनाश धोडीला अटक करण्यात आली आहे. 5 महिन्यानंतर पालघर पोलिसांना अखेर यश आलेलं आहे. पालघर पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण आणि हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी अविनाश धोडी याला अखेर 5 महिन्यानंतर पालघर पोलिसांकडून अटक करण्यात आली. फरार असलेल्या अविनाश धोडी याला महाराष्ट्र गुजरात सीमेवरील दादरा नगर हवेलीच्या परिसरामधून अटक केल्याची माहिती देण्यात आली आहे. पालघर स्थानिक गुन्हे शाखेकडून अविनाश धोडी याला अटक करण्यात आली. मागील 5 महिन्यापासून फरार असलेल्या मुख्य आरोपी अविनाश धोडी याला जेरबंद करण्यामध्ये अखेर पालघर पोलिसांना यश आलेलं आहे. विनायक पवार आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विनायक, अविनाश धोडी हा मुख्य आरोपी आहे, याला पोलिसांनी 5 महिन्यानंतर अटक केली आहे. मात्र अविनाश धोडी हा कोण आहे?
हो तेजस, नक्कीच शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांच्या हत्या आणि अपहरण प्रकरणातील मुख्य आरोपी जो आहे अविनाश धोडी, हा मयत अशोक धोडी यांचा सख्खा भाऊ आहे. हा गेल्या 5 महिन्यापासून फरार होता. यातील 6 आरोपी आहेत, त्यातील 4 आरोपींना अटक करण्यात आली होती. तर एक आरोपी जो मुख्य आरोपी होता अविनाश धोडी, हा अशोक धोडी यांचा सख्खा भाऊ होता. आज सकाळी महाराष्ट्र गुजरात सीमेवरील दादरा नगर हवेली परिसरातून अटक करण्यात आली आहे. अशी जी माहिती आहे ती पालघरचे नवीन पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी दिली आहे.
अगदी विनायक, पण स्वतःच्याच भावाची अविनाशनं का हत्या केली आहे याची काही माहिती आली का समोर?
अशोक धोडी हा जो आहे मयत, हा अविनाश धोडी याचा जो व्यवसाय होता दारूचा, जो दमन खानवेलची मद्य जी अवैधरित्या मद्य विक्री करत होता महाराष्ट्रामध्ये, त्याची तक्रार अशोक धोडी यांनी पालघरचे पोलीस अधीक्षक तसेच राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक यांना केल्यानंतर अविनाश धोडी यांनी सख्या भावाला मारण्यासाठी जी सुपारी होती ती त्याच्यासह त्याच्या काही मित्रांना दिली होती, अशी माहिती जी आहे ती पोलिसांनी दिली.
अगदी धन्यवाद विनायक, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.